ऐन थंडीच्या दिवसांमध्ये हवेत थंडावा निर्माण होण्याऐवजी ढगाळ वातावरणामुळे तापमान अधिकच वाढल्याचा अनुभव पुणेकर घेत आहेत. ऑक्टोबर हीट संपून नोव्हेंबरच्या सुरुवातीला शहरात थोड्या प्रमाणात Thandi जाणवू लागली होती. डिसेंबर महिन्यात मात्र शहरातून Thandi गायबच झाली आहे. ऐन थंडीच्या दिवसांमध्ये पुणेकरांना पंखा लावावा लागत आहे. शहरातील पाऱ्यात गेल्या काही दिवसांपासून सतत चढ उतार सुरू आहे. तेरा ते चौदा अंशाच्या दरम्यान असलेला पारा गेल्या दोन दिवसात थेट सतरा अंशांपर्यंत पोहोचला होता. येत्या दोन दिवसांमध्ये किमान तापमान सध्या आहे त्याच स्थितीत राहील असा अंदाज पुणे वेधशाळेने वर्तवला आहे. राज्याच्या इतर भागातही ही स्थिती असून सरासरी तापमानापेक्षा किमान तापमान चार ते सहा अंशांनी अधिक नोंदवले जात आहे. ढगाळ हवेमुळे कमाल तापमानात अंशतः घट झाली असली तरी किमान तापमानात झालेल्या वाढीमुळे हवेतला गारठा पूर्णतः गायब झाला आहे. बंगालच्या उपसागरावर निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र यामुळे राज्याच्या बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण पसरले आहे. पुढच्या दोन दिवसात ढगाळ वातावरण Kayam राहण्याची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे.